नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. शरद पवारांचा हेलिकॉप्टर अपघात किस्सा. एक शरद पवारांनी आपल्या जीवनातील हेलिकॉप्टर अपघात किस्सा सांगितलेला आहे, याचाच वृत्तांत आपण सविस्तर बघूयात. शरद पवार यांनी एक किस्सा सांगितलेला आहे ज्यामध्ये त्यांच्या हुशारीमुळे त्यांचा हेलिकॉप्टर अपघात टळला आहे. शरद पवार हे त्यांच्या पत्नी आणि एक राज्यमंत्री पुण्याहून मुंबईला हेलिकॉप्टरने जात असताना लोणावळा आणि खोपोली दरम्यान ढगात ते सापडले. तेथे वाऱ्याचा वेग खूप जास्त होता आणि ढगांमुळे काही दिसत नव्हतं. शरद पवार यांनी हेलिकॉप्टरच्या पायलटला तात्काळ 7000 फूट उंचीवर जाण्याचा सल्ला दिला, कारण महाराष्ट्रातील कळसुबाई शिखर 5000 उंच फूट उंचीवर आहे. यामुळे हेलिकॉप्टर अडथळ्यांचा सामना करून सुरक्षितपणे उतरू शकेल. शरद पवार यांच्या प्रगल्भतेमुळे मोठा अनर्थ टळला. त्यावेळेस शरद पवारांचा आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आणि राज्यमंत्री होते, त्यांचा अपघात झाला असता, परंतु त्यांनी दिलेल्या सल्ल्यामुळे आणि तो पायलटने सल्ला ऐकल्यामुळे त्यांचा अपघात हा टळलेला आहे. आपल्याला कसा वाटला हा किस्सा कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.